सोयरेचा कायदा लागू करा, लागू करा. सगळे सोयरेचा कायदा लागू करा, लागू करा. सगळे सोयरेचा कायदा लागू करा, लागू करा. सरकारला विनंती आहे की आम्हाला रस्त्यावर यायला भाग पाडू नका. मराठा समाज रस्त्यावर आला तर महाराष्ट्र विस्कळीत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारला विनंती आहे की तात्काळ सगळे सोयरे हा कायदा लागू करून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन ठेवावी.
आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सरपंच mangesh sable यांच्या वतीने विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी फुलंब्री तालुक्यात तीन ते चार ठिकाणी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग तब्बल दोन ते तीन तास रास्ता रोको आंदोलन सुरूच होतं. सगळे सोयरे कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करा अशी मागणी mangesh sable यांनी केली. बघूया संपूर्ण व्हिडिओ.
लागू करा म्हणून रस्ता रोको संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांच्या वतीनं सुरू झालेला आहे. सामान्य माणसाला त्रास देण्याचा मुळीच हेतू या ठिकाणी नाही, मात्र सरकार आमच्या भावना समजून घेत नाही. गृहमंत्री, मुख्यमंत्री आमच्या भावना समजून घेत नाहीत, म्हणून आम्हाला नाविलाजानं हा पर्याय या ठिकाणी वापरावा लागतोय. सरकारला विनंती आहे की आम्हाला रस्त्यावर यायला भाग पाडू नका. मराठा समाज रस्त्यावर आला तर महाराष्ट्र विस्कळीत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारला विनंती आहे की तात्काळ सगळे सोयरे हा कायदा लागू करून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन ठेवावी. गृहमंत्र्यांना विनंती आहे, एकाच जातीचा एकाच धर्माचा झेंडा हातात घेऊ नका. सर्व जातीचे तुम्ही गृहमंत्री आहात, सर्व जातीचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, म्हणून सर्वांना समान या ठिकाणी लाखा. ओबीसी पक्ष भाजपचा आहे आणि भाजप ओबीसीचा आहे असं म्हणून चालणार नाही. आम्हाला सुद्धा जीवन आहे, आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आहे आणि आम्हाला सुद्धा शिक्षणाची गरज आहे. आमच्या लेकरांना सुद्धा भवितव्य आहे, त्यांना सुद्धा शिक्षणाची गरज आहे. म्हणून सगळं मराठा समाजाला, सर्व समाजाला समान या ठिकाणी गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी पकडावं असं या ठिकाणी आम्ही निवेदन करत आहे. धन्यवाद. एक मराठा, एक मराठा.